नमस्कार, तर मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी माझ्या मामाच्या घरी जाणार आहे. तर माझ्या मामाच्या मुलीला मुलगी झालेली आहे. तर ती आता 2 महिन्याची झाली. बरेच दिवसांनी बघायला जायचं होतं पण काही जाणं झालं नाही, तर त्यामुळं मग आज चाललो आम्ही. तर मी माझ्या भावासोबत जाणार आहे, शुभमसोबत. तर आमचं आवरलेलं आहे, तर आता तो येतोय. कुठं जायचं पिल्लं आपल्याला? शांत बसशील ना तिथं? हां, राहशील का चांगलं? का रडशील नाही ना? तर प्रिशू बघा आवरून बसली. तिला कुठं जायचं असलं तर खूप घाई होते. आवरून बसली ती केव्हाची, मला विचारत होती मामा आला की नाही. आम्ही घरात होतो तोपर्यंत शुभम बाहेर येऊन बसला होता. तर थोडा वेळ आम्ही तिथं बसलो आणि लगेच निघालो. इथे येण्यासाठी आम्हाला 1 तास लागला होता. रस्त्याने ट्रॉफिक पण होती थोडीफार, त्यामुळे थोडा उशीरच झाला होता. तर हे आहे माझ्या mamachgav. तिथे पाणी आलं होतं, त्यामुळे रोड थोडा ओला झालेला होता. तर इथे आल्यावर मामी, आजी सगळे दुकानामध्येच बसलेले होते, तर आम्ही तिथेच थांबलो अगोदर.
चल तू चाल, तू चाल, तू चाल ना, तू चाल ना.
जाऊन दे मग, जाय मग. मग जाऊ दे, नक देऊ तिला आईस्क्रीम, नक देऊ, नका देऊ, घेऊन द्या.
नाही देत मग मी नाही देत, नको देऊ श्रेयस, देत देत नाही, नाही काय ते. चल
जाते का मग?
चल,
आईस्क्रीम देईन ना मग तिला.
मी देते. कोणती घ्यायची घे पटकन, पटकन घे ना.
वरती काय पाहते?
कोणची मोठी डबी?
अरे दुसरं कर, दुसरं कर ना, दुसरं कर ना.
मोठी समजली का? आणि मम्मीला कोणती घ्यायची? मम्मीला छोटी.
प्रिशूला आईस्क्रीम खायची होती, त्यामुळे ती मामीकडे गेली नाही तर कोणाकडेच जात नाही ती. कोणी तिला घ्यायला लागलं की लगे रडायला लागते. त्यानंतर तिने शुभमला आणि मला पण आईस्क्रीम दिली. तर हे आहे माझ्या mamachgav. थोडा वेळ आम्ही तिथे दुकानामध्ये थांबलो आणि त्यानंतर मग घरामध्ये आलो. घरामध्ये आल्यावर प्रिशूचा झोपायचा टाइम झाला होता, तर मी तिला अगोदर झोपू घातलं. तर आता आम्ही चाललो बाळाकडं. तर ही माझ्या मोठ्या मामाची मुलगी आहे, ती शुभम आणि मी गेलो होतो बाळ बघायला. तर माझ्या ह्या दुसऱ्या मामाच्या मुलीला बाळ झालेलं होतं, तर तिच्याकडे आलो होतो आम्ही. मला वाटलं झोपलेली काय पण
झोपेलच होती.
ती झोपेले. बापरे, जावळं ते बरेच भारी आहे. असं गेलं बाई, डोळे काय उघडणार नाही तिचे.
अगं ती
आम्ही गेलो तेव्हा ती झोपलेली होती, ती काही उठायचं नावच घेत नव्हती. त्यानंतर शुभमनी पण घेतलं तिला.
ए, घेऊ दे ना.
ही काही उठत नव्हती, त्यामुळं मग आम्ही हिच्या मामाला मुलगी झालेली आहे तर मग आम्ही तिच्याकडे गेलो होतो. ती आता 3 महिन्याची झालेली आहे. तर ही पण नेमकंच झोपेतून उठली होती, तर मग मी तिला ड्रेस घातला. ड्रेस घालताना एकदम शांत बसली होती ती. त्यांना दोघींना पण सारखेच ड्रेस होते, तर मग त्यांनी सेमच ड्रेस घातले होते. बघा किती छान दिसत आहे दोघी पण. ह्या घरात जन्मलेल्या ह्या दोन चिमुरड्या भविष्यामध्ये एकमेकींच्या खास मैत्रिणी होतील, सोबत खेळतील, सोबत शाळेत जातील, कधी बहिणीसारखी तर कधी मैत्रिणीसारखी एकमेकींची काळजी घेतील. दोघींनी सारखे ड्रेस घातले होते, तर त्यांचे मस्त फोटो काढले. बाळ बघून आलो आम्ही. तू आज पहिल्यांदा गेली होती, त्याच्या आधी पण गेली होती?
चार वेळेस, चौथी वेळेस होती.
4 वेळेस. त्यानंतर मग आम्ही घरी आलो, तर मामी इकडे स्वयंपाक करत होत्या. तर त्यांनी वरण बट्ट्या केल्या होत्या. तर इथे मस्त वरण तयार झालेलं आहे. बट्ट्या पण उकडलेल्या आहे, आता फक्त तळायच्या बाकी होत्या. बट्ट्या तळून झाल्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो. बट्ट्या खूप छान झाल्या होत्या. प्रिशू पण जेवायला बसली होती आमच्यासोबत. जेवण ते झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ गप्पा मारत बसलो. हे माझे मोठे मामा आहे आणि ही आजी आहे माझी. मामाचे मुलं ते सगळे प्रिशू सोबत खेळत होते. त्यांना खूप भारी वाटतं प्रिशू तिथं गेल्यावर.
तेजस लय मारी तुला आता. तेजस लय मारी. तेजस काही मारणार नाही. तेजसला धरून आणलं. मला काय व्हायचं, आल्या आल्या बॉस मारला तिला.
बराच वेळ आम्ही तिथे गप्पा मारत बसलो. त्यानंतर आम्ही आलो घरी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.